सुखसमृद्धीने परिपूर्ण महाराष्ट्र राज्य. याच महाराष्ट्र राज्यातील 250 वर्षे जुनी नगरपालिका असलेला प्रदेश माणदेश. याच माणदेशाला गेली कित्येक वर्ष भीषण दुष्काळाचा कलंक लागलेला आहे. पाण्याच्या एका थेंबासाठी माणदेशी जमीन आसुसलेली, भेगाळलेली जमीन, आभाळाकडे आशाळभूत नजरेनं पाहणारा बळीराजा. मागील 3-4 वर्षात तर परिस्थिती इतकी भयानक होती की प्यायला पाणी नाही अशा दुष्ट चक्रात माणदेशाची जनता अडकलेली. जणू मानखटावकडे निसर्गाने पाठ फिरवली होती. उभी पिकं करपायला लागली होती, हिरवळ नष्ट होत होती, पाण्याअभावी जमीन ओसाड पडत चाललेली होती, जनावरांचे हाल झाले होते. म्हणून जनावरांच्या रक्षणासाठी छावण्यांची व्यवस्था केली गेली होती. चारा आणि पाण्याची व्यवस्था होत होती, पण केव्हापर्यंत? एक एक करून सर्व विहिरी कोरड्या पडत होत्या. दुष्काळामुळे प्यायला पाणी नाही. माय माऊलीला मैलोन मैल चालून डोक्यावर पाणी आणावं लागत होतं. शासनाकडून अनेक गावांमध्ये टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा करण्यात आला होता, पण शेवटी शेवटी टँकर भरण्यासाठी कुठंच पाणी शिल्लक राहिलेलं नव्हतं. ह्या दुष्काळामुळे सर्वांचं लक्ष आकाशाकडे आणि प्रश्न होता फक्त पाण्याचाच. अशाच बिकट परिस्थितीमध्ये एक आशेचा किरण दिसला. याच माणदेशी मातीचा स्वतः जगलेला आणि अनुभवलेला प्रचंड इच्छाशक्तीचे तरुण नेतृत्व आकाराला येत होतं. जयाभाऊ नावाचं वादळ माणदेशात घोंगावायला लागलं होतं. या प्रदेशाला लागलेला दुष्काळाचा कलंक जयाभाऊच पुसणार, त्यासाठी त्यांची वाटेल ते करण्याची तयारी होती. भाऊंनी आपल्या लोकांचे हाल पाहिले, माय माऊलींना भर उन्हात पाण्यासाठी वनवन भटकताना पाहिले, जनावरांचे चारा पाण्याविना होणारे हाल तर त्यांना पाहवलेच नाहीत. आणि भाऊंनी विचार केला, माझ्या मानखटावच्या चारही बाजूनी खळखळ वाहणारं पाणी, कारखानदारी, हिरवीगार बागायती शेती, मग माझ्या मानखटावमध्ये अशी परिस्थिती का नाही? मी ही परिस्थिती बदलणार. मानखटावचा गहाण पडलेला स्वाभिमान मी परत मिळवणार. भाऊंनी माणदेशी माणसांना विश्वास दिला, जर मी आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर 3.5 वर्षात पाणी आणू शकलो नाही तर मी माझ्या आमदारकीचा स्वतःहून राजीनामा देईन. पाणी आणण्याच्या ध्येयानं प्रेरित होऊन पायाला भिंगरी बांधून संपूर्ण मानखटाव विधानसभा मतदारसंघात भाऊंनी आपली भूमिका पोटतिडकीने मांडली.
तरुण तडफदार भाऊंच्या त्या भूमिकेने क्रांती केली. माणदेशी जनतेला त्यांच्यामध्ये आशेचा किरण दिसला. अल्पावधीत जनतेच्या हृदयसिंहासनावर आरूढ झालेल्या जयाभाऊंनी मोठ्या दिमाखात विधानसभेत प्रवेश केला.
या तालुक्यात लोकप्रतिनिधी म्हणून काम करायला लागलो आणि तेव्हा लोकांच्या पुढे हेच स्वप्न मी ठेवलं होतं की एकदा मला या माण खटावच्या मातीला पाण्यानं वाहताना बघायचं आहे. हीच कल्पना लोकांच्या समोर ठेवून मी विधानसभेची निवडणूक लढवली आणि याच निवडणुकीत लोकांना एक स्वप्न दाखवलं.
परंतु समोर उभा होता भीषण दुष्काळ.
किमान या भागामध्ये पावसाचं पडणारं पाणी, जे कधीतरी पाऊस येतो, जेवढ्या वेगानं पाणी पडतं तेवढ्याच वेगानं वाहून नाल्यातून ओढ्यातून वाहून या तालुक्याच्या बाहेर जातं. ते पाणी पावसाचं हक्काचं, या मातीच्या हक्काचं पाणी याच मातीत अडवावं आणि इथल्याच मातीत ते जिरवून इथल्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग व्हावा, इथल्या शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी त्याचा उपयोग व्हावा, म्हणून खूप प्रयत्नानं खूप अभ्यासाने कल्पना मी समोर मांडली. आणि जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब दुष्काळाची पाहणी करायला 2 वर्षापूर्वी बरोबर इथं आले, त्या दिवशी मी त्यांच्यासमोर ही कल्पना मांडली.
यावर्षी आम्ही माण तालुक्यामध्ये आणि खटाव तालुक्यामध्ये विशेषतः जो सातारा जिल्ह्यातला अत्यंत दुष्काळी असा परिसर आहे त्यामध्ये एक विशेष योजना राबवली आणि त्यामध्ये आम्ही 200च्या वर सिमेंट बंधारे 3-3, 4-4 महिन्यामध्ये केले.
ही पॉलिसी अशी आहे की जी मुख्यमंत्र्यांनी मनात घेतली ती प्रत्यक्षात अंमलात आणली. 3 महिन्यामध्ये बजेटमध्ये तरतूद केली आणि बजेटमध्ये तरतूद केल्यानंतर तिथून पुढं या प्रोजेक्टवर काम चालू झालं.